हा शुद्ध विचार अशुद्ध विचार हा प्रकार कुठे ऐकला तुम्ही? मी नाही सांगितलं. शुद्ध आणि अशुद्ध ही संकल्पना ही खूप विकृत कल्पना आहे. फक्त जीवन आहे तुमच्या अवतीभोवती. शुद्ध विचार अशुद्ध विचार, अरे जर तुम्ही या गुंत्यात पडलात तर संपलात तुम्ही. सगळे विचार फक्त कचरा आहेत, ठीक आहे. जर तुम्ही फक्त जीवनाकडे पाहत असाल तर हे विचार अर्थहीन आहेत. पण जगात जिवंत राहण्यासाठी तुम्हाला काही गोष्टींचं भान ठेवावं लागतं. तुम्हाला आधी जमा केलेलं ज्ञान वापरावं लागतं ह्या जगात तुमचं पोट भरण्यासाठी. पण त्यामध्ये कशालाही शुद्ध किंवा अशुद्ध असा शिक्का लावू नका. ह्याने तुमच्या आयुष्याचा पूर्ण गोंधळ उडू शकतो. शुद्ध असं काहीच नाहीये, अशुद्ध असं काहीच नाहीये. जीवन फक्त आहे तसं आहे. हे तुमच्यावर आहे की तुम्ही ते सुंदर बनवायचं की कुरूप बनवायचं. तुमच्या जीवनाचा प्रत्येक पैलू, हो ना? जर तुम्ही जागरूक असाल तर तुम्ही ते सुंदर बनवाल. जर तुम्ही गोष्टी आसक्तीतून करत असाल तर तुम्ही ते कुरूप बनवाल.